महिलांसाठी उपयुक्त kitchen tips. नंबर 1, जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी चेहरा धुण्याची सवय लावली तर ती सुरकुत्या मुरुमांपासून बचाव करते आणि तुमचा चेहरा चमकदार बनवते. नंबर 2, आले आणि डाळिंबाचे दाणे मिसळून चटणी बनवून दुपारी जेवणासोबत खाल्ल्याने रक्तदाब आणि मधुमेहाचा त्रास थांबतो. नंबर 3, उकडलेल्या बटाट्याचे पाणी केसांना लावल्याने केस पांढरे होत नाहीत. नंबर 4, बडीशेप मिसळून दूध प्यायल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. नंबर 5, काळे मीठ आणि भाजलेले जिरे मिसळून दही खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच, पण भूकही वाढण्यास मदत होते. नंबर 6, दात कमजोर किंवा हलत असल्यास दातांवर आल्याची पेस्ट लावल्याने दात मजबूत होतात. नंबर 7, ज्या महिला सफरचंदासोबत मध खातात त्यांची त्वचा टाईट आणि तरुण राहते. नंबर 8, छातीत दुखण्याची समस्या असल्यास ओव्याची धुरी घेतल्यामुळे वेदना कमी होतात. नंबर 9, मनुका खाल्ल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि शरीरातील रक्ताची कमतरताही दूर होते. नंबर 10, पेरू भाजून खाल्ल्याने जुनाट खोकला बरा होतो. नंबर 11, उन्हाळ्यात आवळ्याचा रस पिल्याने तहान कमी लागते आणि उष्माघातापासून बचाव होतो. नंबर 12, तुळशीच्या पानांचा रस पिल्याने सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. नंबर 13, सकाळी उठल्यानंतर लगेच एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने निरोग प्रतिकारशक्ती वाढते, रक्ताभिसरण सुधारते आणि त्वचाही चमकदार होते. नंबर 14, जर तुम्ही दररोज चिंचेचे पाणी प्याल तर ते तुमचे रक्त शुद्ध करते, तुमचे शरीर स्लिम करते आणि तुमच्या चेहऱ्यावर चमक आणते. नंबर 15, रोज आंघोळ करणारी व्यक्ती कमी आजारी पडते. नंबर 16, जर किडनी स्टोन सुरुवातीच्या अवस्थेत असेल तर लिंबू पाणी पिणे खूप फायदेशीर ठरेल. लिंबाच्या पाण्यामध्ये नैसर्गिक सायट्रेट असते, जे स्टोन फोडून त्यांना तयार होण्यापासून रोखते. नंबर 17, छातीत दुखत असेल किंवा ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर लिंबू सरबत प्यावे. नंबर 18, रात्रीचे जेवण लवकर केल्यामुळे तुम्ही अनेक आजारांपासून दूर राहू शकता. नंबर 19, जेवताना कधीही पाणी पिऊ नये, त्याचा पचनक्रियेवर विपरीत परिणाम होतो. म्हणूनच नेहमी जेवल्यानंतर अर्ध्या तासानंतर पाणी प्यावे. नंबर 20, मसूरच्या डाळीची पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावल्याने डाग दूर होतात व त्वचा मुलायम होते आणि नेहमी तरुण राहते. मंडळी, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.